सासूच्या या 6 वाईट सवयीमुळे होतात सुनेसोबत वाद. नंबर 1, सासूचे आपल्या सुनेवर कितीही प्रेम असले तरी सुनेचे माहेरच्या घरी वारंवार जाणे तिला आवडत नाही. 2. कधीकधी मुलगा हे सासू आणि सून यांच्या भांडणाचे कारण बनते. सासूला वाटते की लग्नानंतर मुलगा बदलला आहे आणि तो फक्त आपल्या पत्नीचा विचार करतो. 3. सासू नेहमी आपल्या मुलाला हे दाखवण्याचा प्रयत्न करते की त्याची पत्नी त्याचा अजिबात आदर करत नाही. ज्या सासूचे आपल्या सुनेशी जमत नाही ती तुमच्यासमोर चांगली वागते, पण तुमच्या पाठीमागे ती तिच्या नातेवाईकांसमोर तुमची बदनामीही करते. सासूला अनेकदा आपला मुलगा आणि सुनेवर नियंत्रण ठेवायचे असते. ती नेहमी अपेक्षा करते की तुम्ही तिचा आदर करावा आणि तिला नेहमी आनंदी ठेवावं. आजच्या काळात 70 ते 80% मुली नोकरी करत आहेत आणि लग्नानंतरही त्या आपले काम करत आहेत. पण ऑफिसला जाताना किंवा आल्यावर तुम्ही तुमच्या सासूबाईंना किचनमध्ये मदत करत नसाल तर त्याचा फटका तुम्हाला सहन करावा लागतो. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.